मित्रांनो, वाक्प्रचार, पी वाय क्यू प्रश्न अशा बऱ्याचशा काय आपण सिरीज सुरू केल्या. आता असे वाक्प्रचार आहेत जे हमखास परीक्षेला येतात आणि त्याच्यावरच आपण काम करायलो. मित्रांनो, वळूया आपल्या मुद्द्याकडं. अलीकडे ना पलीकडे, अलीकडे ना पलीकडे. ठीक आहे. तर मित्रांनो, याचा अर्थच होतोय कुठेच स्थिर नसणे. अलीकडे ना पलीकडे याचा अर्थ काय होतोय? कुठेच स्थिर नसणे. ठीक आहे. अलीकडे बी नाही आणि पलीकडे बी नाही. ठीक आहे. इकडं नाही तिकडं नाही, आपण म्हणतो ना, ना घर का ना घाट का, असं काम आहे ते. अलभ्य लाभ होणे, अलभ्य लाभ होणे, अलभ्य लाभ होणे. मित्रांनो, अलभ्य लाभ होणे म्हणजे काय? मिळण्यास कठीण असा लाभ होणे, मिळण्यास कठीण असा लाभ होणे याला काय म्हणायचं? अलभ्य लाभ होणे. ठीक आहे. अवतार संपणे, बापरे, अवतार संपणे. मग अवतार संपणे म्हणजे काय? तर इहलोकाची यात्रा संपाविणे. बर, अवतार संपविणे म्हणजेच काय? इहलोकाची यात्रा संपविणे म्हणजेच काय? अवतार संपणे. ठीक आहे. त्यानंतर अवदसा आठवणे, अवदसा आठवणे. ठीक आहे. मग अवदसा आठवणे म्हणजे एखादी विपत्ती येईल असे कृत्य करण्याची बुद्धी होणे. बर, एखादी विपत्ती येईल असे कृत्य करण्याची बुद्धी होणे. ठीक आहे. विपत्ती येणे म्हणजे संकटात पडणे. ठीक आहे. त्याला काय म्हणायचं? अवदसा आठवणे. अवाच्या सव्वा सांगणे, अवाच्या सव्वा सांगणे, अवाच्या सव्वा सांगणे. मग अवाच्या सव्वा सांगणे म्हणजे काय? अतिशय महाग किंमत सांगणे, चढवून बोलणे. बर, अतिशय महाग किंमत सांगणे आणि काय? चढवून बोलणे म्हणजेच काय? अवाच्या सव्वा सांगणे. ठीक आहे. त्यानंतर अति झाले निगळी आले. बर, अति झाले आणि निगळी आले. ठीक आहे. लक्षात घ्या, अति झाल्यावर जीवावर बेत बेतणे. कोणती गोष्ट अति केली तिची माती होती, ती जीवावर बेततच असती. ठीक आहे. त्यानंतर अत्तर मुरणे. मित्रांनो, ह्या ज्या म्हणी येतात कायम नेहमी परीक्षेमध्ये रिपीट आहेत, म्हणून आपण ह्या म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, हे जे वाक्प्रचार आहेत नेहमी रिपीट प्रश्न आहेत, म्हणून आपण त्याच्यावर काम करायलो. ठीक आहे. आणि मग अत्तर मुरणे, मग परीक्षेत आता अत्तर मुरणे काय सांगायचं सांगा बरं तुम्ही. सरळ सरळ एखादा वाक्प्रचार कळतंय. ठीक आहे. मग अत्तर मुरणे म्हणजेच काय? उगीच आव आणणे, उगीच आव आणणे.
कपटाने काहीतरी लपवणे. बघा, अत्तर मुरणे म्हणजे काय? उगाच आव आणायचा एखाद्या गोष्टीचा, घेणं नाही देणं नाही, किंवा कपटीपणा, कपटेपणानं काहीतरी लपवायचं, त्याला काय म्हणायचं मित्रांनो? अत्तर मुरणे. अवघड वाटणे. अवघड वाटणे, आता याचं काय सांगा? अवघड वाटणे म्हणजेच असहाय्य वाटणे. अवघड वाटणे म्हणजेच काय? कोणाचा सहाय्य म्हणजे कोणाचा आता सहारा नाही, जग संपलंय थोडक्यात असं वाटणे. ठीक आहे, मग त्यालाच काय म्हणायचं? अवघड वाटणे. अवघड वाटणे म्हणजे काय? असहाय्य वाटणे. ठीक आहे. अर्वाच्य बोलणे. बरं, अर्वाच्य बोलणे, अर्वाच्य बोलणे म्हणजे काय? तर शिव्या देणे. अर्वाच्य बोलणे म्हणजेच शिव्या देणे होय. ठीक आहे. त्यानंतर अविचारी असणे. बघा आता हे तरी आपल्याला समजते थोडेफार. अविचारी असणे, अविचारी असणे म्हणजेच काय? विचार न करता बोलत राहणे. विचार करायचा नाही आणि काही बोलायचं, मग विचार न करता बोलणे. ठीक आहे, म्हणजेच काय? अविचारी असणे. अविचारी, विचार नसलेला. मित्रांनो, हे कंटेंट वाटतं एकदम चिल्लर आहे, पण याच्यावर आपण अभ्यास करत नाहीत. आपण काय केलंय आता माहितीये का? वाक्प्रचार, मनी याची आपण सिरीज सुरू करणार आहेत, बुगात त्याचा. ठीक आहे, म्हणून आपण पहिल्यापासून भाग एक, भाग शंभर होतीन, हजार होतीन, काय बुगाच पाठ करायची गरज नाही. फक्त एवढंच सांगतो, वाचल्यावर लक्षात राहत नाही, बोलल्यावर विसरले विस बिलकुल विसरणार नाही. ठीक आहे. आसमान ठेंगणे होणे. आसमान ठेंगणे होणे. ठीक आहे, तर मित्रांनो याचा अर्थ होतोय गर्वाने फार फुगून जाणे, अत्यानंद होणे. ठीक आहे, गर्वाने फार फुगून जाणे, अत्यानंद होणे म्हणजे अति आनंद होणे. ठीक आहे, त्याला काय म्हणायचं? आसमान ठेंगणे होणे. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो अव्यापारेषु व्यापार करणे. बरं, याला काय म्हणतात बघा मित्रांनो, ज्याचा आपला संबंध नाही अशा भानगडी करीत बसणे. ज्याचा आपला काही संबंध नाही अशा कुटाने करीत बसायचे. आपण आपला एक बिझनेस आहे दुसऱ्याच्या याच्यात कुटाने करीत बसायचं, त्याला काय म्हणायचं मित्रांनो? अव्यापारेषु व्यापार करणे. ठीक आहे, ज्याचा आपला संबंध नाही अशा भानगडी करीत बसणे. अवाक्षर न बोलणे. अवाक्षर न बोलणे. आता असे जर परीक्षेत प्रश्न आले मित्रांनो, कळतच नाही नेमकं अवाक्षर न बोलणे म्हणजे काय. तर मित्रांनो एक शब्दही तोंडावाटे न काढणे, याला काय म्हणायचं? अवाक्षर न बोलणे. एकही शब्द, कधी कधी परिस्थिती येते बघा तुम्हाला काहीच बोलायला चान्स नसते, मग त्याला काय म्हणायचं मित्रांनो? अवाक्षर न बोलणे. ठीक आहे. आसमानास ठिगळ लावणे. आसमानास ठिगळ लावणे. बरं, बघू काय होते तर. आसमानास ठिगळ लावणे म्हणजेच काय? फार मोठे संकटही थोपटून धरणे. बरं, किती मोठं संकट असो त्याला थोपटून धरायचं म्हणजे धीर धरणे थोडक्यात. ठीक आहे.
त्यानंतर मित्रांनो आसमान लागणे, आसमानास लागणे, आसमानास लागणे खास प्रश्न आहेत बरं का मित्रांनो. ठीक आहे, याचा अर्थ काय होत आहे? चढून जाणे. ठीक आहे. त्यानंतर अळमटळ अळमटळम करणे, याचा अर्थ काय होतोय मित्रांनो? तर चुकवा चुकव करणे, चुकवा चुकव करणे. ठीक आहे, याला काय म्हणायचं? अळमटळम करणे. ठीक आहे. त्यानंतर अक्षता पडणे, अक्षता पडणे, मग अक्षता पडणे म्हणजे काय? विवाह उरकणे, सावधान होणे, याला काय म्हणायचं? अक्षता पडणे. ठीक आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं मित्रांनो, सेम प्रश्न बघा, पाठीमागं आलता बघा. ठीक आहे, अक्षता पडणे आणि अक्षता देणे म्हणा. ठीक आहे मित्रांनो, अक्षता देणे लग्न कार्याच्या वेळी बोलावणे. ठीक आहे, बघा काय म्हणतो बघा, दोघातला फरक बघा मित्रांनो. अक्षता पडणे विवाह उरकणे, ठीक आहे, म्हणजे लग्न होणे. ठीक आहे. आणि अक्षता देणे लग्न कार्याच्या वेळी बोलावणे, खेड्यापाड्याने किंवा कुठेही असेल सिटीमध्ये पण उद्या लग्न असलं की नवरदेवाच्या घरचे असतील किंवा नवरी तिकडे नवरदेवाच्या घरचे खास करून अक्षता देतात उद्या लग्नाला या म्हणून. ठीक आहे. अक्षर वाङ्मय असणे, अक्षर वाङ्मय असणे, अक्षर वाङ्मय असणे, मग अक्षर वाङ्मय असणे म्हणजे काय? अमर होईल अशी साहित्यकृती असणे, अमर होईल अशी साहित्यकृती असणे, त्याला काय म्हणायचं? अक्षर वाङ्मय असणे. अक्काबाईचा फेरा येणे, अक्काबाईचा फेरा येणे, मग अक्काबाईचा फेरा येणे म्हणजे काय मित्रांनो? अत्यंत गरिबी येणे, अत्यंत गरिबी येणे म्हणजेच काय? अक्काबाईचा फेरा येणे, त्याला काय म्हणायचं? अत्यंत गरिबी येणे. ठीक आहे. अंग चोरणे, अंग चोरणे, मग अंग चोरणे अगदी थोडे काम करणे. बघा काय काय हरामखोर असतात बघा, कंपनीने काही कामच करायचं नाही, पण जिथं आपण काही जॉबला असतो किंवा काम करतोय काही असो, तिथं आपण प्रॉपर प्रामाणिकपणे काम करायला पाहिजे. पण अंग चोरणे म्हणजे काय? अगदी थोडे काम करणे. ठीक आहे.
अंग मुरडणे, अंग मुरडणे. मग अंग मुरडणे म्हणजेच काय? दिमाग दाखवणे. रिकामाच दिमाग दाखवायचा, काही पता नाही, संपलेला विषय. मग अंग मुरडणे म्हणजे काय? तर दिमाग दाखवणे. ठीक आहे. त्यानंतर अन्नास जागणे, खतरनाक आहे बघा वाक्प्रचार, अन्नास जागणे. मग अन्नास जागणे म्हणजे काय? कृतज्ञ असणे. कृतज्ञ असणे म्हणजे काय? जे केलेले उपकार जाणतो त्याला कृतज्ञ असणे म्हणतात. ठीक आहे. मग एखाद्याचे आपले जेव्हा उपकार असते, ते एखाद्याने आपल्याला अडचणीच्या टायमाला सांभाळलेला असते किंवा त्यावेळेस आपण काय म्हणतो? अन्नास जागू बा आम्ही. अन्नास जागणे म्हणजेच काय? कृतज्ञ असणे. कृतज्ञ असणे म्हणजेच काय? केलेले उपकार जाणणारा. आजकाल असे लोक कमी भेटतात. ठीक आहे. अवाक होणे, अवाक होणे. मग अवाक होणे म्हणजे काय मित्रांनो? तर अति अतिशय चकित होणे किंवा आश्चर्यचकित होणे. ठीक आहे. अतिशय चकित होणे किंवा आश्चर्यचकित होणे त्याला काय म्हणायचं मित्रांनो? अवाक होणे. मग अवाक होणे म्हणजेच तुम्हाला कळालं की या वाक्प्रचाराचा अर्थ काय आहे? अतिशय चकित होणे किंवा आश्चर्यचकित होणे. ठीक आहे. त्यानंतर अवाज्ञा करणे, अवाज्ञा करणे. मित्रांनो अवाज्ञा करणे म्हणजेच काय? आज्ञा न पाळणे, त्याला काय म्हणायचं? अवाज्ञा करणे. अंत पाहणे, अंत पाहणे. मग अंत पाहणे म्हणजे काय मित्रांनो? अंत पाहणे म्हणजे कसोटी पाहणे, छळणे. एखादा अडचणीत सापडला त्याला अजून अडचणीत आणायचं आणि त्याच्या त्याच्यावर हसायचं किंवा छळ करायचं, त्याचा अजून अडचणीत कसं येईल हे बघायचं आणि त्याच्यावर टिंगल करायची, असा कार्यक्रम आहे ते. अंत पाहणे म्हणजे काय? कसोटी पाहणे, छळणे. ठीक आहे. अंगी आणणे, अंगी आणणे. मग अंगी आणणे म्हणजे काय मित्रांनो? बिंबवून घेणे. अंगी आणणे म्हणजेच बिंबवून घेणे होय. अंगाची लाही लाही होणे, अंगाची लाही लाही होणे. मग अंगाची लाही लाही होणे म्हणजेच काय? संतापणे किंवा खवळणे. काही जण लय गरम होते बघा एखाद्या वेळेस, मग त्याला काय म्हणतात? अंगाची लाही लाही झाली. मग अंगाची लाही लाही होणे म्हणजेच काय? या वाक्प्रचाराचा अर्थ आहे संतापणे किंवा खवळणे. अंग झाडणे, अंग झाडणे. मग अंग झाडणे म्हणजेच काय? ना कबूल करणे. म्हणजे एखादी गोष्ट कबूल नसताना जेव्हा आपण करायला बघतो तेव्हा आपण अंग झाडतो, म्हणतो मला नाही करायचं. ठीक आहे. मग अंग झाडणे म्हणजेच काय? ना कबूल करणे. ठीक आहे.
अंकित करणे, अंकित करणे. मग अंकित करणे म्हणजे मित्रांनो पूर्णपणे ताब्यात घेणे, पूर्णपणे ताब्यात घेणे. आता अशा बघा, आता हे वाक्प्रचार कळत नाही बरं का परीक्षेत, त्याच्यामुळे आपण वाक्प्रचारावर काम करायला मित्रांनो. काय म्हणतंय? अंकित करणे. मग अंकित करणे म्हणजे काय? एखाद्याला पूर्णपणे ताब्यात घेणे म्हणजेच काय? अंकित करणे. मग अंकित करणे म्हणजे कळालं, पूर्णपणे ताब्यात घेणे. ठीक आहे मित्रांनो, अशाच प्रकारे आपण वाक्प्रचार असतील, म्हणी असतील, समानार्थी, विरुद्धार्थी, एका शब्दाचे अनेक अर्थ, असे काही ज्या काही संकल्पना आहेत, शुद्ध शब्द, याच्या आपले डेली रेकॉर्डेड लेक्चर पडल. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहेत. मित्रांनो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.